नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या RJ GK education या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण मुंबईचा इतिहास बघणार आहोत, तरी व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचा आहे आणि जे कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर पाहूया आपला पहिला प्रश्न. मुंबईमधील बेटे ब्रिटिशांना कोणाच्या लग्नामध्ये 11 मे 1661 ला आंदण म्हणून मिळाली होती? तर तुमचं उत्तर आहे इंग्लंडचा राजकुमार चार्ल्स दुसरा आणि पोर्तुगालचा राजा जॉन चौथा यांची मुलगी कॅथरीन यांच्या विवाह सोहळ्यात मुंबई हे बेट आंदण मिळाले होते. प्रश्न दुसरा आहे, ब्रिटिशांनी कोणत्या वर्षी मुंबई हे बेट ईस्ट इंडिया कंपनीला भाडेभत्त्यावर दिले? तर तुमचे उत्तर आहे 1668 या साली. पुढचा प्रश्न आहे, ब्रिटिशांनी ईस्ट इंडिया कंपनीला किती रुपये भाडेतत्वावर मुंबई हे बेट दिले होते? तर वार्षिक 10 पाऊंड. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या वर्षी ईस्ट इंडिया कंपनीने आपले मुख्यालय सुरत वरून मुंबईला हस्तांतरित केले? तर तुमचं उत्तर आहे 1687. पुढचा प्रश्न आहे, मुंबईमधील किती ठिकाणे हे युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळ यादीमध्ये आहे? तर 2. पुढचा प्रश्न आहे, मुंबईमधील कोणते 2 स्थळ युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळ यादीमध्ये आहेत? तर छत्रपती शिवाजी टर्मिनस आणि व्हिक्टोरिया गॉथिक आर्ट इमारती. पुढचा प्रश्न आहे बघा, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जागतिक वारसा स्थळ दर्जा कोणत्या वर्षी देण्यात आला? तर 2004 मध्ये. पुढचा प्रश्न आहे, व्हिक्टोरियन गॉथिक आर्ट डेको इमारतींना कोणत्या वर्षी जागतिक वारसा स्थळ दर्जा युनेस्कोने दिला? तर 2018 मध्ये. पुढचा प्रश्न आहे, राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अधिवेशन मुंबईमध्ये कोणत्या वर्षी भरले होते? तर 1885 मध्ये. कावसजी दावर यांनी भारतातली पहिली कापड गिरणी मुंबईमध्ये कोणत्या वर्षी सुरू केली? तर 1854 या वर्षी. पुढचा प्रश्न आहे, मुंबई दूरदर्शन केंद्राची स्थापना कधी झाली? तर 2 ऑक्टोबर 1972 या साली. पुढचा प्रश्न आहे बघा, मुंबईत निवासाला असताना महात्मा गांधींचे वास्तव्याचे ठिकाण कोणते होते? तर मणिभवन. पुढचा प्रश्न आहे, मुंबईचा सिंह असे कोणाला म्हटले जाते? तर फिरोजशाह मेहता यांना. पुढचा प्रश्न आहे, मुंबई शेअर बाजाराचा निर्देशांक कोणता आहे? तर सेन्सेक्स. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या समितीच्या शिफारशीनुसार मुंबईमधील नॅशनल स्टॉक एक्सचेंज म्हणजेच राष्ट्रीय रोखे बाजाराची स्थापना झाली? तर MJ Pherwani समिती. पुढचा प्रश्न आहे, मुंबईमधील सुप्रसिद्ध पंचतारांकित हॉटेल ताजमहालची उभारणी कोणी केली? तर जमशेदजी टाटा यांनी.
पुढचा प्रश्न आहे, सिंध आणि अफगाण यांचे युद्धात धारातीर्थ पडलेल्या ब्रिटिश जवानांच्या स्मरणार्थ बांधलेले सेंट जॉन्स चर्च दुसऱ्या कोणत्या नावाने ओळखले जाते? तर अफगाण चर्च म्हणून. पुढचा प्रश्न आहे, पाकिस्तानचे संस्थापक मोहम्मद अली जिना यांचे मुंबईतील निवासस्थान जिना हाऊस हे मुंबईतील कोणत्या ठिकाणी आहे? तर मलबार हिल या ठिकाणी. पुढचा प्रश्न आहे, बॉम्बे एशियाटिक सोसायटीची स्थापना कोणी केली? तर जेम्स मेंकिटोश. पुढचा प्रश्न आहे, Tata Institute of Social Science या मुंबईतील संस्थेची स्थापना कोणी केली? तर दोराबजी टाटा. कधी केली? 1936 या साली. पुढचा प्रश्न आहे, मुंबईमध्ये सुप्रसिद्ध असणारा गणेश उत्सव मुंबईतील कोणत्या ठिकाणावरून 1893 पासून सुरू झाला? तर गिरगाव यापासून. पुढचा प्रश्न आहे, मुंबई शेअर बाजाराची स्थापना कोणी केली? तर प्रेमचंद रायचंद यांनी. पुढचा प्रश्न आहे, आशिया खंडातील पहिला शेअर बाजार कोणता? तर बॉम्बे स्टॉक एक्सचेंज. पुढचा प्रश्न आहे, मुंबईमध्ये सुप्रसिद्ध असणारा लालबागचा राजा सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात कोणत्या वर्षी झाली? तर 1934 साली. पुढचा प्रश्न आहे, संयुक्त महाराष्ट्र चळवळीत शहीद झालेल्या हुतात्म्याचे स्मारक असणाऱ्या ऐतिहासिक चौकाचे नाव काय आहे? तर हुतात्मा चौक. पुढचा प्रश्न आहे, हुतात्मा चौकाचे जुने नाव काय होते? तर फ्लोरा फाउंटन चौक. पुढचा प्रश्न आहे, मुंबईमधील कोणत्या संग्रहालयाला युनेस्कोने एशिया पॅसिफिक हेरिटेज अवॉर्डने सन्मानित करण्यात आले आहे? तर छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालय. पुढचा प्रश्न आहे, जागतिक वारसा स्थळात समाविष्ट असणारे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस च्या इमारतीची रचना कोणत्या ब्रिटिश अभियंत्याने केली आहे? तर फ्रेडरिक विल्यम स्टीव्हन्स. पुढचा प्रश्न आहे, मुंबईचा पहिला राजा म्हणून कोण ओळखले जाते? तर राजा भीमदेव. पुढचा प्रश्न आहे, मुंबईमध्ये कॉटन किंग म्हणून प्रसिद्ध असणारे तसेच मुंबई शहर बाजार स्थापनेत मोठा वाटा असणारे व बँक ऑफ बॉम्बेचे संस्थापक कोण होते? तर प्रेमचंद रायचंद. पुढचा प्रश्न आहे, मुंबईमधील कोणते महान समाज सुधारक एशियाटिक सोसायटीचे पहिले भारतीय सदस्य होते तसेच लेजिस्लेटिव्ह काउन्सिलचे ते पहिले भारतीय सदस्य होते? तर जगन्नाथ नाना शंकर शेठ. पुढचा प्रश्न आहे, मुंबईमधल्या कोणत्या व्यक्तीने भारतातील लोह पोलाद उद्योगाचा पाया घातला? तर जमशेदजी टाटा.
पुढचा प्रश्न आहे, भारतीय अणु कार्यक्रमाचे जनक, टाटा इन्स्टिट्यूट ऑफ फंडामेंटल रिसर्चचे संस्थापक नेहमी जहांगीर भाभा यांचा जन्म कोठे झाला? तर मुंबई या ठिकाणी. स्टुटगार्ड येथे भारतीय ध्वज फडकवणाऱ्या मादाम कामा यांचा जन्म कोठे झाला? मुंबई या ठिकाणी. पुढचा प्रश्न आहे, ब्रिटिश काळात इंग्लंडचा राजा किंग्स चार्ल्स पाचवा आणि क्वीन मेरी यांच्या स्वागतासाठी मुंबईमध्ये कोणती वस्तू उभारली? तर गेटवे ऑफ इंडिया. पुढचा प्रश्न आहे, इंग्लंडमधील बिग बेन या घड्याळी मनोऱ्याच्या धर्तीवर मुंबईमध्ये कोणता घड्याळी मनोरा बांधला गेला? तर राजाभाई टावर. पुढचा प्रश्न आहे, भारतातील पहिले कायमस्वरूपी क्रीडा स्थळ म्हणून ओळखले जाणारे ब्रेबॉर्न स्टेडियम कोणत्या शहरात आहे? तर मुंबई. पुढचा प्रश्न आहे, मुंबईमधील सुप्रसिद्ध आझाद मैदानाचे जुने नाव काय होते? तर बॉम्बे जिमखाना मैदान. पुढचा प्रश्न आहे, सुप्रसिद्ध शिवाजी पार्कची निर्मिती महानगरपालिकेने कोणत्या वर्षी केली? तर 1925 या साली. पुढचा प्रश्न आहे आणि शेवटचा प्रश्न, शिवाजी पार्कचे जुने नाव काय होते? तर माहीम पार्क. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुढचे पॉईंट आहेत बघा, Mumbaipolice, मुंबईची लोकसंख्या, मुंबईतील वाहतूक व दळणवळण आणि मुंबईचे पर्यटन, हे सगळं पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.